सन्मान्य सदस्य राहुलजी ढिकले.
सर्वात जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे निओ मेट्रो. देशातील पहिली टायर बेस्ड निओ मेट्रो आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून Nashik महानगर प्रदेश क्षेत्रात जलद परिवहन व्यवस्था अंतर्गत मेट्रो प्रकल्प राबवण्याबाबत शासनाने निर्णय केला होता. आणि मी शासनास विनंती करतो की लाईट मेट्रो म्हणजे टायर बेस्ड मेट्रो ऐवजी जर हेवी मेट्रो म्हणजेच रेग्युलर मेट्रो मुंबई, नागपूर, पुणे शहरासारखी पारंपरिक मेट्रो जर नाशकाला दिली तर नाशिकसाठी ती उपयुक्त ठरेल. तसेच सदरील मेट्रोचा विस्तार संपूर्ण Nashik शहरासह Nashik शहराच्या नजीकच्या ओझर विमानतळ, सिन्नर, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर या शहरापर्यंत टप्प्याटप्प्याने करण्यात यावा. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करतो की मगा माझे मित्र सिद्धार्थ शिरोळे यांनी सांगितलं की दोन हजार चौदा पर्यंत पुण्याला मेट्रो माहीत नव्हती, परंतु आज मेट्रोचं संपूर्ण जाणं जाळं हे पुण्यात पसरलेलं आहे. तसंच Nashik शहर हे भविष्यात सगळ्यात जास्त वाढणार आहे आणि त्याच्यामुळे लोकांची सोय म्हणून आणि वाढतं शहर म्हणून नाशिकला रेग्युलर मेट्रो देण्यात यावी ही मागणी मी करतो.